जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाली आणि संविधान हे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झालं. तेव्हापासून आपण प्रजासत्ताक दिन हा मोठ्या उत्साहानं साजरा करतो. त्याचवेळी आपला महाराष्ट्र असेल, भारत असेल, आपला देश आणि राज्य खरंच प्रजासत्ताक बनला आहे का, असा प्रश्न आज डोक्यात आला. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून संघर्षयोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे स्थगित केलेलं उपोषण पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उभारलं आणि त्या उपोषणाला सामूहिक उपोषण म्हणून सर्वजण उपोषणाला बसले. या उपोषणामध्ये संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगा पा जरांगे पाटील व इतर दोनशे ते अडीचशे सर्वसाधारण माणसं ही आंतरवालीमध्ये उपोषणाला बसली आहे. उपोषणाचा आज चौथा दिवस आहे आणि त्या उपोषणकर्त्यांची कालपासून तब्येत ही ढासळायला लागलेली आहे. कुणाची शुगर कमी होते, कुणाचा बी बी पी लो होतो आहे, पण शासनाचा ढिसाळपणा, तिथे साधं ॲम्ब्युलन्ससुद्धा वेळेवर येत नाही आहे. ॲम्ब्युलन्स आली तर त्या पेशंटला उचलण्यासाठी नेण्यासाठी स्ट्रेचर नाही आहे आणि तिथून जर हलवलं तर ज्या कोण्या सिव्हिल हॉस्पिटलला ते वर्ग करतात त्या ठिकाणी त्या पेशंटला बेडसुद्धा देत नाहीत, जमिनीवर टाकल्या जाते. तेव्हा प्रश्न येतो की आपण प्रजासत्ताक बनलो का? आपलं राज्य लोकशाहीवादी आहे का? की उपोषणकर्त्यांचा शासनाला विसर पडला का? शिव उपोषणाची हाक दोन महिन्यापूर्वी दिलेली होती, तेव्हा सरकारला याच्यासाठी काही सोयीसुविधा करता आल्या नाहीत का? डॉक्टरांची व्यवस्था करता आली नाही का? किंवा उपोषणस्थळीच एखादं तात्पुरतं रुग्णालय उभारता आलं नाही का? ज्यावेळी मस्साजोगचे सरपंच संतोषांना देशमुख यांच्या हत्येचा मुख्य मारेकरी वाल्मिक कराड हा न्यायालयीन कोठडीमध्ये असताना त्याच्या पोटात दुखलं तर रात्री बारा वाजता त्याच्यासाठी सेपरेट I C यूमध्ये इतर पेशंट बाजूला सारून तजवीज केली जाते. त्याच्यासाठी अहोरात्र डाय डॉक्टर तैनात असतात, त्याच्या सुरक्षेसाठी पोलीस तैनात असतात. पण एक आंदोलनकर्त्यांसाठी, जे की सर्व समाजासाठी आपल्या जीवाची बाजी लावत आहेत, त्यांच्या काही न्याय्य मागण्या आहेत, त्या मागण्यांसाठी त्यांनी हा उपोषणाचा लढा स्वीकारला आहे किंवा सुरू केला आहे. या उपोषणकर्त्यांसाठी सरकारकडे शिष्टमंडळ पाठवायला सुद्धा वेळ नाही किंवा त्या उपोषणकर्त्यांसाठी एखादं रुग्णालय, तिथं आवश्यक डॉक्टर, आवश्यक सोयीसुविधा द्यायला हे सरकार तयार नाही. तेव्हा आपण खरंच आणखीनही गुलामगिरीत आहोत का? का आपण हुकुमशाहीमध्ये आहोत का राजेशाहीमध्ये आहोत? असे असंख्य प्रश्न हे मनामध्ये घोंगावतात. आपण आपल्या देशाला संविधानिक मानतो, प्रजासत्ताक राष्ट्र मानतो आणि याच राष्ट्रामध्ये जर आपणच निवडून दिलेले सत्ताधारी जर आपली काळजी घेत नसतील, त्यांना राज्यातल्या कानाकोपऱ्याची खबर लागत नसेल, त्यांना भेटायला वेळ मिळत नसेल, तर हे राज्य कुठल्या दिशेनं जाते? एखाद्या गुंडाला, एखाद्या खंडणीखोराला, एखाद्या हत्याराला एवढ्या सोयीसुविधा मिळतात, त्याची बडदास्त ठेवली जाते आणि जे आमरण उपोषण करते, जो की लढा सुरुवातीला महात्मा गांधींनी चालू केला, त्या लढ्याला अनुसरून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून शांतताप्रिय मार्गानं आमरण उपोषणाचा हत्यार उपसलेल्या उपोषणकर्त्यांना सोयीसुविधा मिळू नये ही लाजीरवाणी गोष्ट आहे. कारण हे सरकार, या सरकारच्या मत मनात विचार असेल आमच्याकडं पाशवी बहुमत आहे आणि त्या बहुमताच्या जोरावर हे सरकार एखादं शिष्टमंडळसुद्धा पाठवित नाही किंवा संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलाबरोबर बोलणी करायला येत नाहीत, या उपोषणाची दखल घेतली जात नाही. हे हे समजायचं काय की या सरकारला या उपोषणकर्त्यांचा बळी घ्यायचा आहे का? नाही म्हणायला गेलं तर विरोधी पक्षातले संदीप क्षीरसागर आणि सत्ताधारी पक्षातले विजयसिंह पंडित हे दोन आमदार, गेवराईचे आणि संदीप क्षीरसागर हे दोन आमदार फक्त येऊन मनोजदादा जरांगे पाटलांना भेटून गेले. कारण हे हे आमदार तर वारंवार सांगतात जरांगे पाटील आमचा देव आहे, पण सरकारमधील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांना भेटायची तसदी घेतली नाही. अशा वेळी खरंच हे प्रजासत्ताक राष्ट्र आहे का? इथं वयोवृद्ध त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी वर्षाचे अनेक ज्येष्ठ नागरिक उपोषणाला बसले आहेत. जर त्यांच्या जीवित्वाला काही झालं तर याला जबाबदार कोण?
अनेक लहान मुलं या उपोषणात बसली आहेत. त्यांचं बरं वाईट झालं तर काय करायचं? आज मस्साजोगच्या सरपंच संतोष अण्णा देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखसुद्धा उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या गावातील असंख्य गावकरीसुद्धा मनोजदादा पाटील यांच्या समर्थनार्थ आज आंतरवालीमध्ये दाखल होऊन उपोषणामध्ये सहभागी झाले आहेत. तेव्हा सरकारच्या डोळ्यावरची झापडी उडेल का? सरकारला जाग येईल का? सरकार याच्यावर काही तोडगा काढेल का? असे प्रश्न मनामध्ये गर्दी करू लागले आहेत. का सरकारला हे उपोषण असंच हाणून पाडायचं आहे, जसं मागच्या वर दीड वर्षापूर्वी या उपोषणावर, शांतताप्रिय आंदोलनावर लाठीचार्ज करून, बंदुकीच्या गोळ्या घालून हे आंबो आंदोलन संपवण्याचा घाट घातला होता, तशीच काहीशी स्थिती आता दिसत आहे की जेणेकरून उपोषणकर्ते जाग्यावरच गेले पाहिजेत किंवा त्यांचा बळी गेला पाहिजे आणि मग ते खापर जरांगे पाटलावर फोडता येईल, जरांगे पाटलावर खटले दाखल करता येतील, असा या सरकारचा हेतू आहे का? का मराठा समाजाने न्याय मागूच नये, आपल्या हक्कासाठी लढूच नये? जर एवढ्या मोठ्या समाजाला सरकार त्याचा विचार करत नसेल तर इथून पुढे ज्या छोटे मोठे समाज आहेत, छोट्या मोठ्या अठरा पकड जाती आहेत, या समाजाचा या समाजाला न्याय मिळेल का? कारण हे सरकार फक्त पालकमंत्रीपद वाटप, बैठका, निवडणुका यातच गुंतलेलं दिसतंय. या पलीकडं या सरकारची कुठलीही कामगिरी दिसत नाही व हे सरकार मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन दडपून विषयांतर करताना दिसत आहे. अशा वेळी सर्व समाजाने एकवटून आंतरवालीला जाण्याची गरज आहे व या सरकारला धडा शिकवण्याची गरज आहे. तेव्हा मला तरी वाटतंय हे झोपेतलं कुंभकर्णाचं सरकार जागी होईल का आणि जरांगे पाटलाची दखल घेईल का? मित्र, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आपले आंतरवालीतले बांधव आज भयानक दुःखामध्ये आहेत, उपोषणात आहेत, त्यांना साथ देण्यासाठी आंतरवालीला चला. जय जिजाऊ, जय शिवराय.